नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड दाखवलेला आहे. आपल्याला माहीतच आहेत की अर्णव आणि ईश्वरीचा कपल इंटरव्ह्यू आहेत म्हणून, आणि त्या इंटरव्ह्यूसाठी त्या पंकजने खूप वेडावाकडा प्रश्न विचारलेला असतो. त्यावर अर्णव फार म्हणजे फार चिडतो आणि त्याला उत्तर देतो, ज्या ईश्वरीच्या मनाची श्रीमंती माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाही, कधीच. अर्णव असं बोलतो की you get it? Arnav म्हणतो की आणि आणि काय माहिती तुम्हाला तिच्याबद्दल? इंदोरसारख्या शहरातून इथे आली ती मुंबईत, स्वतःहून नोकरी केली तिने. का का तिला तिच्या आत्यावर बर्डन व्हायचं नव्हतं. अर्णव म्हणतो को तिच्या ऑनेस्टीबद्दल ना एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. अर्णव म्हणतो की माझ्या गाडीची एक्सपेन्सिव्ह काच जेव्हा तिच्याकडनं तुटली गेली तेव्हा तिने माझ्या सॅक्रिफॅशनमध्ये नोकरी केली, जे सगळे पैसे रिटर्न केले होते. माहीत आहे का तिला जज करणाऱ्या लोकांना ज्यामुळे मी किती बदललोय हे माहिती आहे का त्यांना? अर्णव म्हणतो की मी तिचा हार्डवर्क स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलंय. She is innocent. माझी ईश्वरी. आणि प्रेक्षकांनो, अर्णव तिचा हात पकडतो आणि म्हणतो की प्युअर हार्टेड आहेत. अर्णव म्हणतो की हे पैसा प्रॉपर्टीपेक्षा नाती जास्त इम्पॉर्टंट आहे तिला. अर्णव म्हणतो की माझ्याकडे असेल बँक बॅलन्स, तिच्याकडे एक सुंदर मन आहे, त्याची किंमत माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाही. कळलं का तुम्हाला की तिचं हे सुंदर मनच माझ्यासाठी सगळ्यात व्हॅल्युएबल असेट आहेत. Get it? Arnav म्हणतो की या सगळ्या जज करणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे, I am very lucky to in my life. प्रेक्षकांना असं उत्तर दिल्यानंतर आता बघा, इकडे मामांना तर अंजलीला तर बरंच वाटलेलं आहे, पण इकडे लावण्य आणि हा जो राजेश आहेत ना, यांचा चेहरा बघा प्रेक्षकांनो कसा दिसतो आहे ते. अर्णव ईश्वरीचा हात घट्ट पकडलेला असतो आणि हे ईश्वरी त्याच्याकडे टक लावून बघत असते. आणि तो पंकज प्रेक्षकांना माफी मागतो आणि म्हणतो की सॉरी सर, मी लोकांचं ऐकून स्टुपिड सारखे प्रश्न विचारले तुम्हाला. आणि तो पंकज म्हणतो की आज सगळ्यांसमोर मी मान्य करतो की you are the best couple and made for each other. प्रेक्षकांनो, तो पंकज सुद्धा टाळ्या वाजवतो. हे बघून तिथे सगळेजण, त्याचं ब्रॉडकास्टर म्हणा, अंजली, मामा आणि आकाश हे सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत असतात. प्रेक्षकांनो बघा, नेहमीप्रमाणे लावण्या, राजेश आणि मामीचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. अर्णव म्हणतो की माझी ईश्वरी एसआरचा अभिमान आहे. She is my pride. I don't ever, don't ever dare to hurt my pride. प्रेक्षकांना ईश्वरीला हे ऐकून तर खूपच छान वाटतं. बघा प्रेक्षकांनो, हा राजेश मनोमन म्हणतो की घ्या, हा डावही फसला लावण्याचा. आता जे काही करायचे ते मलाच करावं लागणार. प्रेक्षकांनो, इकडे अंजली म्हणते की मामा, या इंटरव्ह्यूच्या निमित्तानं अर्णवचं ईश्वरीचं वरचं प्रेम तरी व्यक्त झालं. अंजली म्हणते की छान वाटतंय मला. प्रेक्षकांनो, ईश्वरी अर्णवकडेच बघत असते आणि प्रेक्षकांनो, आता यांचा इंटरव्ह्यू संपलेला असतो. ईश्वरी आपल्या बेडरूममध्ये आलेली असते आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीला आठवतं की अर्णव म्हणतो, तू जशी आहे तशीच रिॲक्ट हो, come nice to very you, तसंच आवडतं मला. प्रेक्षकांनो, ईश्वरीला तेही आठवतं की अर्णवने कशी तिची बाजू गेली की माझ्या ईश्वरीची मनाची श्रीमंती माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाही, कधीच. पैसा प्रॉपर्टीपेक्षा नाती जास्त इम्पॉर्टंट आहे तिला. माझ्याकडे असेल बँक बॅलन्स, पण तिच्याकडे एक सुंदर मन आहे ज्याची किंमत माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाही. या सगळ्या जज करणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे, very lucky to have a in my life. प्रेक्षकांनो, ईश्वरी आरशासमोर उभी राहून अर्णवचं सगळं बोलणं आठवत असतो. अर्णव जेव्हा तिचा हात पकडतो आणि म्हणतो की माझी ईश्वरी प्युअर हार्टेड आहेत. प्रेक्षकांनो, असं बोलल्यानंतर ईश्वरी ना स्वप्नातच जाते हं. म्हणजे तिला आहे ना आता अर्णवचे भास होतात आणि तिला असं वाटतं की अर्णवने आपल्या खांद्यावर हात ठेवलेला आहे आणि तो म्हणतोय की माझी ईश्वरी. प्रेक्षकांनो, जेव्हा ईश्वरी त्याला बघायचा प्रयत्न करते आणि तो लगेच गायब होतो. म्हणजे प्रेक्षकांनो, हा तिचा भास असतो. बहुतेक तीही अर्णवच्या प्रेमात पडलेली दिसते आहे, पण हेच तिला कळतच नाही आणि ती आता शोधते इकडे तिकडे की अर्णव सर कुठे गेलेत. ती म्हणते की मला का अर्णव सरांचे असे भास होत आहेत, ते माझी ईश्वरी म्हणालेत. ईश्वरी म्हणते की हे छान का वाटतंय. ईश्वरी स्वतःच बडबड करते काहीतरी काय. प्रेक्षकांनो, ईश्वरीला अजून आठवतं की अर्णव जेव्हा तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की माझी ईश्वरी, हे गणूबाप्पाने दिलेलं मला एक सुंदर गिफ्ट आहेत आणि हे सगळ्या गोष्टी त्यांनी परत व्हिज्युअलाइज करून दाखवलेल्या सुद्धा आहेत. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी म्हणते की अर्णव सर असं म्हणाले म्हणजे काही आहेत का त्यांच्या मनात माझ्याबद्दल? आणि प्रेक्षकांनो, इकडे आता ईश्वरी असा विचार करते आणि लगेच दुसरीकडं वेगळा विचार तिच्या मनात येतो बघा. आणि प्रेक्षकांनो, जेव्हा यांना गणपती बसवायचे होते त्यावेळेस त्यांना सामान आणण्यासाठी जायचं होतं आणि तो सीन इथे त्यांनी व्हिज्युअलाइजही करून दाखवलेला आहे. मग अर्णव म्हणतो की तू बाजारात हरवलीस, एक्साइटमेंट आणखीन वाढेल ना, मी शोधत बसतो तुला. ईश्वरी म्हणती ताणे काय मारताय मला. अर्णव म्हणतो की मी सिंदोरनी ताणे नाही मारते, मला सांग माझी रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत ना तू. प्रेक्षकांनो, आता ही बघा, एवढं छान एवढं सगळं अर्णव बोलला आणि आता ती जिम्मेदारी घेऊन बसलेली आहे आणि म्हणते की मी फक्त त्यांची जिम्मेदारी आहेत असं म्हणालेत सर. मग असं का बोलले असतील? माझी बायको तिच्याच गणूबाप्पाने दिलेलं एक सुंदर गिफ्ट आहे. इकडे ईश्वरी पेचात पडलेली आहेत आणि म्हणते की नेमकं काय आहे तेच कळत नाहीये. प्रेक्षकांनो, इकडे हिची बडबड चालू असते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि ते सगळं ऐकतो आणि ईश्वरी म्हणते, नाही म्हणायचं ना माझी ईश्वरी का इंटरव्ह्यूमध्ये, तेही घरच्या सगळ्यांसमोर, काही विचारच केला नाही माझा, म्हणून मोकळे झाले. प्रेक्षकांनो, तिकडे अर्णव उभं राहून सगळं ऐकत असतो आणि ईश्वरी तेच घेऊन बसते की असं का म्हणाले असतील सर. प्रेक्षकांनो, तिथे आता खरोखर अर्णव आलेला असतो आणि ईश्वरीला वाटतं की तिला भास होतोय. अर्णव म्हणतो की मिस इंदोर आणि ती म्हणते की परत भास आणि ईश्वरी म्हणते की सर, मला परत ऐकायचं नाहीये तर माझी ईश्वरी. प्रेक्षकांनो, अर्णव खूप चिडतो आणि म्हणतो की ओके फाईन, नाही बोलणार. इकडे ईश्वरी तोंड करून म्हणते की भासात पण चिडतात सर. अर्णव म्हणतो चिडणारच ना, तुला वाचवण्यासाठी त्या ब्रॉडकास्टरच्या प्रश्नांची उत्तरे दिली मी. ईश्वरीचं इकडं वेगळंच चालतंय की सर खरंच आहेत की भास आहे. इकडे ईश्वरी खरंच अर्णवला चिमटा काढते, त्याच्यामुळे अर्णव ओरडतो आणि ही सुद्धा डचकते. अर्णव म्हणतो की काय करतेस तू तू तू. ईश्वरी तोंडाला हात लावते आणि अर्णव म्हणतो की you are just impossible. प्रेक्षकांनो, अर्णव त्याचं ते ब्लेझर तिथं आपटून जोरात आपटून निघून जातो आणि ईश्वरीला वाईट वाटतं आणि ती म्हणते की सर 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 आणि अर्णव निघून जातो. ईश्वरीचा फेमस डायलॉग 12 की ढेर. झाली ना अर्णव सरांची गलतफहमी तुझ्या बेवकुफीमुळे. ईश्वरी म्हणते की सर एवढं छान बोलले तुझ्याबद्दल आणि त्यांना thanks म्हणायचं सोडून सगळी गडबड करून ठेवली, तर आता दुखावले गेले असतील माझ्यामुळे आणि आता सॉरी पण म्हणायला हवं आणि thank you पण. ईश्वरी म्हणते की इशू. प्रेक्षकांनो, तीही बाहेर निघून जाते रूमच्या. आणि प्रेक्षकांनो, यांचा सीन इथे स्किप केलेला आहे. आता आपल्याला ह्या राजेशचा सीन दाखवलेला आहे. हा राजेश कुठल्या तरी बारमध्ये बसलेला असतो. प्रेक्षकांनो, ते ब्रॉडकास्ट रिलीज झालेलं असतं आणि हा राजेश ते बघत असतो की अर्णव म्हणतो माझी ईश्वरी तिच्या गणूबाप्पाने मला दिलेले एक सुंदर गिफ्ट आहे. माझ्या ईश्वरीच्या मनाची श्रीमंती माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाही. कोल्ड हार्टेड आहेत माझी बायको. The hard work मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलंय. प्रेक्षकांनो, हा इतका संतापलेला असतो ना आणि तो जोरात बंद करून देतो ते. प्रेक्षकांनो, इथे बारमध्ये बसलेले सगळेच हा ब्रॉडकास्ट ऐकत असतात, बघत असतात आणि ते चालू असतं की माझी बायको प्युअर हार्टेड आहे, तिच्याकडे एक सुंदर मन आहेत. तिच्या मनाची श्रीमंती माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाहीत. असं सगळीकडं काही काही चालू असतं. आणि हा राजेश इकडं बघतो, तिकडे बघतो, कारण त्याने स्वतःचं तर बंद केलेलं असतं, पण आजूबाजूला तो काय करणार आहेत ना. हे तिचं सुंदर मनच माझ्या सगळ्यात व्हॅल्युएबल ॲसेट आहेत. आणि प्रेक्षकांनो, असं ऐकायला आल्यानंतर तो तो दारूचा ग्लास ग्लासवर ग्लास संपवत असतो. You get it? या आणि ह्या ह्या सगळ्या जज करणाऱ्या लोकांना मला हे सांगायचं आहे, very lucky to have a in my life. प्रेक्षकांनो, हा इथे राजेशची ड्रिंक संपलेली असते आणि तो चुटकी वाजवतो. प्रेक्षकांनो, तिथली ती लेडीज त्याच्यासाठी ड्रिंक घेऊन येते आणि ती म्हणते की सर, एन्जॉय your drink. प्रेक्षकांनो, हा संतापलेला असतो आणि हा तिला जाता जाता तिचा हात पकडतो आणि म्हणतो की ड्रिंक ठेवताना बोलायची काय गरज आहे हो. आणि सगळेजण त्याच्याकडे बघत असतात. प्रेक्षकांनो, राजेश म्हणतो की तुला गपचूप ग्लास ठेवून निघून नाही का जाता येत? का बोललीस असं, असं का बोललीस? आणि जोरात तिचा हात दाबत असतो प्रेक्षकांनो. आणि ती लेडी म्हणते की सर, दुखतंय मला, सोडा. तो काही ऐकतच नाही प्रेक्षकांनो, तो वेगळ्याच भानात असतो, त्याच्यामुळे तो जोरात दाबतो आणि ही लेडी जोरात ओरडते, सर सोडा. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, हा राजेश तिचा हात सोडतो. प्रेक्षकांनो, हा जरा भानावर येतो आणि म्हणतो की सॉरी, आणि इकडे तिकडे इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो की सॉरी, मला माफ करा. प्रेक्षकांनो, हा संतापून परत खाली बसतो आणि परत त्या ड्रिंकचा ग्लास संपवतो आणि जोरात ग्लास खाली आपडतो आणि म्हणतो की अर्णव राजेश शिर्के हा ग्लास जसा संपवला आहेत ना, तसंही तुमच्यातलं प्रेम संपवणार आहेत मी. बास झालं आता, तुमचा रोमॅन्टिक पिक्चर थ्रिलर करून टाकणार आहेत मी. जोरात ग्लास त्या टेबलवर आपटतो हा प्रेक्षकांनो. प्रेक्षकांनो, इतका संतापलेला असतो हा राजेश आणि इथेच त्याचा सीनही स्किप केलेला आहे. त्यानंतर इकडे आपल्याला अर्णव हा काम करताना दिसत आहे आणि प्रेक्षकांनो, मागून ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी म्हणते की सर खूपच चिडलेले दिसत आहेत. आणि ईश्वरी म्हणते की पण आत्ताच म्हणून टाकते सॉरी आणि thank you, हेच बेस्ट आहेत. आणि प्रेक्षकांनो, ती पुढे जाणार तेवढ्यात अर्णवच्या फोनची रिंग वाजते. अर्णव म्हणतो की येस मिस्टर काळे. जोरात ओरडतो, what? Arnav म्हणतो की पण आपलं आधी डिस्कस झालं होतं ना, मग लास्ट मोमेंटला एवढा मोठा प्रॉब्लेम कसं काय येऊ शकतोस? अर्णव म्हणतो की this is completely unprofessional Mister Kale. प्रेक्षकांनो, अर्णव फोनवर चिडत असतो आणि ही ईश्वरी मात्र परत थोडंसं टेन्शनमध्ये जाते. आणि ईश्वरी म्हणते की बारा की ढेर, सरांचा मूड तर वाईट आहे आता. ही ईश्वरी म्हणते की कामाच्या टेन्शनमध्ये दिसत आहेत, आता नकोच डिस्टर्ब करायला.
प्रेक्षकांनो, ईश्वरी तिथून निघून येते आणि तिच्या गणूबाप्पाजवळ येते आणि गणूबाप्पाला म्हणते की गणूबाप्पा, सगळा गडबड घोटाळा करून ठेवला आहेत मी. प्रेक्षकांनो, असं बोलल्यानंतर आता ईश्वरीच्या फोनची रिंग वाजते आणि ती फोन उचलते आणि म्हणते की हा बोल नमुताई. नमू म्हणते, अगं इशू, तुमचा कपल इंटरव्ह्यू इतका वेड्यासारखा व्हायरल झाला आहेत ना, काय सांगू. आणि अर्णव सरांची ती लाईन, माझी ईश्वरी माझी ईश्वरी, खूप कमाल आहेत. विश्वास बसणार नाही अशी तुमची लव्ह स्टोरी झाली खरंच. प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणती, अगं ताई, मी ना इथे एवढ एक मोठा गडबड घोटाळा करून ठेवलेला आहे. आणि प्रेक्षकांनो, नमू विचारती की काय गडबड घोटाळा? ईश्वरी सांगते की अगं नमुताई, अर्णव सर इतके छान बोलले माझ्या बरोबर आणि मी अजून त्यांना थँक्सच म्हटलं नाहीये. ईश्वरी म्हणती, भास समजून वेड्यासारखं काहीतरी बोलले आगाऊपणे. आणि नमू म्हणते की भास समजून म्हणजे काय? इकडे ईश्वरी म्हणते, ते अगं ते ते नाही, तुला नाही कळणार अगं, पण मी ना थँक्सच म्हटलं नाहीये ताई. नमू म्हणते की ईशू, एक काम कर, सरांच्या मूडचा अंदाज घे आणि thanks म्हणून टाक. ईश्वरी खुश होते आणि म्हणते की ताई, एकदम बढिया आयडिया दिलीस ग तू. हा ताई, ही तर एकदम बढिया आयडिया दिलीस ग तू, मी असंच करते, हा बाय ठेवते. आणि इकडे नमो पण म्हणते की हो बाय ठेवते. इकडे ईश्वरीने फोन ठेवलेला असतो आणि ईश्वरी म्हणते की एकदम बढियाचं thanks म्हणायचं इशू, सरांचं दिल एकदम खुश होऊन गेलं पाहिजे. प्रेक्षकांनो, आता रात्र झालेली असते. ईश्वरी रूममध्ये त्याची वाट बघत असते आणि इकडे तिकडे हेराफेरा मारत असते. ईश्वरी म्हणते की सरांना मेसेज करू का, सॉरी thank you. ईश्वरी म्हणते की नाही नाही नाही, नको नको, समोरासमोरच बोललेलं बरं आहे. प्रेक्षकांनो, ईश्वरी चक्राच मारत असते आणि म्हणते की कधी येणार आहेत. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात तिथे अर्णवचा आवाज येतो की what. आणि अर्णव म्हणतो की now this is totally unacceptable. मोठी चूक मागून टिपून कशी राहू शकते? The wrong is hell, what is hell is wrong with your department? हा प्रेक्षकांनो, अर्णव तर पहिल्यापेक्षा जास्त संतापलेला दिसतोय, त्याच्यामुळे ईश्वरीला काही बोलायचा चान्सच मिळत नाही. आणि ईश्वरी फक्त इकडे सर सर म्हणत राहते आणि तो कपाटामधून त्याचे टॉवेल वगैरे काढतो आणि तो फ्रेश होण्यासाठी जातो आणि ईश्वरी इकडे मात्र त्याला आवाजच देत असते. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते की बापरे, सर आज तर खूपच कामात आहे, मूडही फार चांगला दिसत नाहीये. ईश्वरी म्हणते की नको नको, आज नको उगाच बोलायला, नाहीतर चिडचिड व्हायची त्यांची. ईश्वरी म्हणते मला मोकाच मिळत नाहीये त्यांना thank you म्हणायचा. कसं पोहोचू मी माझं thank you सरांपर्यंत? प्रेक्षकांनो, आता रात्र होऊन सकाळ झालेली असते. ईश्वरी अर्णवसाठी ब्रेकफास्ट तयार करत असते आणि ती त्या ब्रेडला बटर लावत असते. काही व्हेज सँडविच बनवत असते, म्हणजे त्याच्यावर काकडी, टोमॅटो वगैरे असं सगळं टाकत असते. प्रेक्षकांनो, असं झाल्यानंतर त्या म्हणजे त्या ब्रेडवर ब्रेड ठेवते आणि छान प्रेस करते आणि त्याच्यावर मस्त स्माइली काढते. ती आणि ताईंना म्हणते की ताई, तेवढी प्लेट द्या ना. त्याही तिला प्लेट देतात. प्रेक्षकांनो, ईश्वरी ते सँडविचच्या प्लेटमध्ये ठेवते आणि म्हणते की काल thank you म्हणायचा मोकाच नाही मिळाला इशू. आज कमीत कमी सरांच्या दिवसाची सुरुवात तरी या स्माइलीने होऊ दे, छान वाटू देत गणू बाप्पा त्यांना. आणि प्रेक्षकांनो, इकडे अर्णव, मामा आणि आकाश हे तिघं ब्रेकफास्ट करत असतात आणि ईश्वरी तेवढ्यात तिथं ते सँडविच घेऊन येते आणि म्हणते की सर, तुमचं हे सँडविच. प्रेक्षकांनो, अर्णवचं त्याकडे लक्षच जात नाही आणि अर्णव आकाशला म्हणतो की आकाश, ते नवीन डिझाईन्स कधी येणार आहेत? आकाश म्हणतो की उद्यापासून जॉईन करतायत ते. म्हणतो की ऑल राईट. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी म्हणते की सर, कामाचं बोलता येईल, पण त्या नादात इकडे तुम्ही नाश्त्याचं नका दुर्लक्ष करू. प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की thank you miss Indore. आणि प्रेक्षकांनो, तो डिश समोरही घेतो, पण त्याचं त्याच्याकडे लक्षच जात नाही आणि ईश्वरीला त्याचं थोडंसं वाईट वाटतं. आणि प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी म्हणते की thank you sir. आणि अर्णव म्हणतो thank you म्हटल्यानंतर welcome, my pleasure असं म्हणायचं असतं. ईश्वरी म्हणते की ते माहिती आहे मला सर. प्रेक्षकांनो, ईश्वरी मनोमन म्हणते की सर अहो, थँक्यूच म्हणायचं होतं मला तुम्हाला, पण तुम्हाला कळतच नाहीयेत की मी का बोलले. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी म्हणते की सर, तुम्ही ते काल ते असं बोलणार तेवढं तिथे लावण्या येते आणि म्हणते गुड मॉर्निंग AR. आणि प्रेक्षकांनो, लावण्या मध्येच येते आणि म्हणते की आफ्टर आपलं विंटर कलेक्शन त्याचं अप्रुव्हल अजून तू दिलेलं नाहीये आणि डेडलाईन सुद्धा जवळ येत चालली आहे, so I just want to have get this. प्रेक्षकांनो, अर्णव ती प्लेट बाजूला करतो आणि लॅपटॉप समोर घेतो. ती लावण्या म्हणते की सगळे अप्रुव्हल होल्डवर आहेत AR, आज तुला ऑफिसला यायलाच लागेल. अर्णव म्हणतो की लावण्या, ते सगळं ठेव इथे, गो थ्रू it आणि अप्रुव्हल मी करतो. प्रेक्षकांनो, ईश्वरीचा तडफडा की अर्णवने ते सँडविच खावं म्हणून ती म्हणते की सर. इकडे लावण्या म्हणते व्हॉट, अरे पण डिझाईन, फॅब्रिक्स हे सगळं घरून कसं करणार आहेस तू? प्रेक्षकांना परत ते सँडविच खाली ठेवतो तो. डिझायनर तुझे इनपुट्स आल्यानंतर तिथल्या तिथेच चेंजेस करणार आहेत. इकडे लावण्या म्हणते उद्या क्लायंट्स येणार आहेत, त्याचे पॉइंट डिस्कस करायचे. लावण्या म्हणते सी, तू जर ऑफिसला आला नाही तर सगळं काम थांबेल. प्रेक्षकांनो, इकडे ही लावण्या ईश्वरीकडे बघून म्हणते की अजून बरेच दिवस झाले आहेत की तू ऑफिसला आला नाही, थांबलंय सगळंच. आकाशही म्हणतो की I agree with her दादा, तुझी गरज आहे ऑफिसमध्ये. आणि प्रेक्षकांनो, हा अर्णव म्हणतो की राकेश इथे असताना मिस इंदोरला असं सोडून जाणं. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो राजेश मागून दिसतो. प्रेक्षकांनो, हा राजेश म्हणतो की मिस्टर अर्णव राजशिर्के, आज मस्त प्लॅन बनवला आहेस, आज तू पूर्ण दिवस ऑफिसमध्ये, जिलेबी माझ्या मिठीत. प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी म्हणते की सर विचार कसला करताय, नाश्ता करून घ्या ना आधी, बघा ना किती छान सँडविच बनवलंय. आणि प्रेक्षकांनो, AR ते सँडविच बघणार तेवढ्यात लावण्य म्हणते की हे लंच आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत AR, already मार्केटमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, we just not take this lightly. प्रेक्षकांनो, अर्णव परत त्या सँडविचला हात लावताना परत त्याचा हात मागे होतो. अर्णव म्हणतो की लावण्या it's okay, एवढं पॅनिक होण्याची काहीच गरज नाहीये, आज सगळं फायनल करून टाकूयात, ऑल राईट. अर्णव मामांना म्हणतो की मामा ऑफिसला जावं लागेल. आणि इकडे लावण्याला मात्र आनंद होतो. आणि अर्णव म्हणतो की तू ये रूम मध्ये जरा मला बोलायचंय. अर्णव लावण्याला म्हणतो की मी आलो रेडी होऊन. आणि इकडे ईश्वरी म्हणते की सर अहो नाश्ता तरी करून घ्या. अर्णव म्हणतो मिस इंदोर नंतर. प्रेक्षकांनो, ईश्वरीचा पण प्लॅन थोडासा विस्कटलाय. ईश्वरी म्हणते की स्माइली पण बघितली नाही. प्रेक्षकांनो, अर्णव ऑफिसला येणार हे ऐकून लावण्याला थोडासा आनंद होतो. अर्णव मामांना म्हणतो, मामा ऐकलंस ना की मला ऑफिसला जावंच लागणार आहे. मामा म्हणतात की हो ते आलं माझ्या लक्षात. अर्णव म्हणतो हे बघ मी काम आटपून पटकन इन फ्यू अवर्स. मामा म्हणतात की तू अजिबात काळजी करू नकोस, डोळ्यात तेल घालून त्या राजेशवरती लक्ष ठेवतो, सेकंद सुद्धा त्याला नजरेआड होऊ देणार नाही. अर्णव म्हणतो की मामा मिस इंदोरच्या जवळपासही. मामा म्हणतात अरे मी बघतो, don't वरी, बघ तू आवर, ती बाहेर आहेत. प्रेक्षकांनो, इकडे अर्णव आवरायला लागतो आणि इथे प्रेक्षकांनो मालिकेचा एपिसोड संपतो. मला आजची मालिका कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि प्रेक्षकांनो, अजून प्रोमो बाकी आहेत. प्रेक्षकांनो, इकडे ही लावण्या राधेला सांगते की आज ARला ऑफिसला यावंच लागेल, आज दिवसभर तो माझ्यासोबत असेल. आणि राजेश म्हणतो की त्या ईश्वरी पासून तो जितका लांब जाईल तितकाच तुझ्याजवळ येईल. प्रेक्षकांनो, ईश्वरी अर्णवसाठी काय काय करते बघा आणि म्हणते की सरांनी डबा उघडला की सरांना हे दिसेल. प्रेक्षकांनो, काय ईश्वरी बाहेर येत नाही तर अर्णव तिथून निघून गेलेला असतो. प्रेक्षकांनो, इकडे लावण्या म्हणते की ए.